जुन्या वादातून छत्रपती संभाजीनगर शहरातील भावसिंगपुरा येथे टोळक्याने युवकाला चाकूने भोसकल्याची घटना रविवारी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे, तर रात्री उशिरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
शेख आमेर शेख सलीम असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. तर ईश्वर चव्हाण, सचिन त्रिभुवन आणि रोहित मोटे असं आरोपींचं नाव असून मिळालेल्या माहितीनुसार मृत शेख आमेर याच्यावर देखील काही गुन्हे दाखल आहेत. तो पोलिसांच्या रेकॉर्डवरील आरोपी होता. 4 तारखेला 7:30 वाजेदरम्यान शेख आमेर याचे आरोपींसोबत जुन्या कारणावरून वाद झाले होते. यामध्ये आरोपीने चाकू काढून आमेरवर वार केले आणि घटनास्थळावरून पळ काढला होता. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संभाजी पवार, उपनिरीक्षक प्रमोद देवकाते आणि सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत आमेरला घाटीत दाखल केले. डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. यानंतर वाळूज MIDC पोलिसांनी 3 आरोपींना रात्री अटक केली आहे. तसेच रात्री उशिरा या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.